मालेगाव येथील गाजत असलेल्या बोगस शिक्षक भरती घोटाळा प्रकरणी नाशिकच्या आर्थिक गुन्हे शाखेने आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई केली आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील शिक्षण अधिकारी, उपशिक्षण अधिकारी आणि कार्यालयीन अधीक्षकासह प्रमुख अधिकाऱ्यांना मध्यरात्री अटक करण्यात आली आहे. या धडाकेबाज कारवाईमुळे नाशिकच्या शिक्षण क्षेत्रात प्रचंड खळबळ उडाली आहे. आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने अत्यंत गोपनीय पद्धतीने ही कारवाई केली. मंगळवारी दिनांक 9 मध्यरात्री जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी, उपशिक्षण अधिकारी आणि एका कार्यालयीन अधीक्षकाला त्यांच्या घरातून ताब्यात घेण्यात आले. या अधिकाऱ्यांवर बोगस शिक्षक भरती प्रकरणात दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. या घोटाळ्यातील धागेदोरे थेट वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोचल्याने प्रकरणाची व्याप्ती किती मोठी आहे याचा अंदाज येत आहे. जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी, उपशिक्षणाधिकारी यांच्याकडे अतिरिक्त चार्ज होता का, याबाबत देखील चौकशी करण्यात येणार आहे. यापूर्वी या प्रकरणात एका खासगी शिक्षण संस्थेच्या चालकासह तिघांना अटक करण्यात आली होती. त्यांच्या चौकशीतून मिळालेल्या माहितीच्या आधारे ही मोठी कारवाई करण्यात आल्याचे समजते. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या अटकेमुळे या घोटाळ्यात आणखी कोण कोण सामील आहे हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडून या अधिकाऱ्यांची कसून चौकशी केली जात असून यातून अनेक धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या कारवाईने शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचाराचं मोठे रॅकेट उघडकीस आले आहे.
आणि अधीक्षक या दोघांना अटक झालेली आहे. आज त्यांना माननीय न्यायालयासमक्ष रिमांड कामी हजर केला असता 13 सप्टेंबरपर्यंत 5 दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे.
तिघांना मिळालं. तिघांचं नाव काय?
तिसरा आरोपी जो आहे तो उपशिक्षण अधिकारी म्हणून आहे, त्याचं नाव आहे उदय देवरे.
सर, आता
त्याला अन्य एका गुन्ह्यात 13 तारखेपर्यंत कस्टडी मिळाली आहे.
एक आर्थिक गुन्हे शाखेकडे हा तपास आहे आणि एक मोठी व्याप्ती यामुळे शिक्षण अधिकाऱ्याच्या मुळे वाढण्याची शक्यता आहे. नेमकं काय तुम्हाला काय चौकशी चालू?
तपासात बऱ्याच बाबी उघडकीस येतील, त्या आपण नंतर धन्यवाद.
यातील बरेच आरोपी आहेत अजून सर तिकडे.
सर, हिंदी में.
Sir, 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 Hindi में.
Sir, Hindi में.
आपण पाहत आहात RZ 24 news Marathi, आपली माती आपली माणसे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क वसीम झारा, मुख्य संपादक, फोन 8149797961. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.